हाय, नमस्कार सर्व यूट्यूबच्या ताईंना. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाओ ईश्वरचरणी प्रार्थना. सर्व काही आवरून झालेलं आहे माझं. बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवतेच मी आता. तर स्वयंपाक पण करून घेतलेला आहे मी. दाखवते तुम्हाला मी आज काय काय बनवणार आहे ते सर्व काही दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, सर्व काही इथं लावलेले आहेत बट्ट्या. हे झालेलं इथं वरण, इथं इथं एक गोबीची भाजी, हे बघा. आणि हा लावलेला आहे इथं भात. चला, आता मी इथं बनवते पोहे. पाहुणे मंडळी आलेले, सर्वांसाठी जास्तीचेच पोहे बनवलेले आहे. तर सगळ्यांसाठी नाश्ता बनवलेला आहे. तर पोहे परतवते मी इथं. बाकी सगळे बसलेले खाली. चहा पण बाकी आहे, सगळ्यांची चहा बाकी आहे. माझ्या दोघं बहिणी आल्या आहे, बहिणीची पुतणी आली, एक मुलगी कविता आली, तर नातवंड आलेली आहे. तर बघा, असं झालेलं आहे माझं इथं. पोहे पण करून झालेले आहे. आता प्लेटा भरून घेते पटापट, त्यांना दवाखान्यात पण जायचं आहे. आणि अशा प्रकारे या प्लेटा पटापट भरून घेतलेल्या आहे पोहेच्या. कढई छोटी पडत होती मला, पोहे चाळता येत नव्हतं व्यवस्थित. तर हे बघा, तरीसुद्धा खूपच छान पोहे झालेले आहे आणि खूप मस्त लागतं आहे. हे बघा, छान लागत होतं, सॉरी, खूप छान लागत होतं पोहे. तर चला, मी आता इथं बनवणार आहे बनवणार आहे. हे बघा, सर्वांसाठी भरून घेतलेलं आहे. आता सगळ्यांसाठी प्लेटा भरून घेतलेल्या आहे. आता आता सर्वांना एक एक प्लेट देऊन द्यायची आहे. तर चला, आता दुपारून बनवणार आहे मी दाल बट्ट्या. तर बट्ट्यांचं पीठ कसं भिजते आणि कशा बट्ट्या बनवते ते सर्व काही तुम्हाला इथं मी दाखवणार आहे. तर आधी तर मी इथं पीठ घेऊन घेतलेले, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचे आपल्याला, एक तर दोन पड्या, कारण की आपल्या आहे ना बट्ट्या मस्त अशा कुरकुरीत येतात. आणि ओवा टाकायचा आहे आपल्याला इथं. मीठ टाकून घेतलेलं आहे मी, मीठसुद्धा टाकलेलं आहे, तेल आणि आता थोडंसं हळद टाकायची, जास्ती नाही टाकायची आपल्याला, थोडीशी टाकायची हळद. आणि नंतर पाणी टाकून हे पीठ आहे ना मी मशीनमध्ये भिजवून घेणार आहे. तुम्हाला माहिती आहे मशीन कसं लावते आणि कसं पीठ भिजलं जातं ते, मग ते काय तुम्हाला दाखवणार नाही मी. आता ते पीठ भिजलं जातं तोपर्यंत इथं मी कोबीची भाजी करून घेतलेली आहे. गड्डा कोबीची भाजी बघा, मस्त काय अशी बारीक कापून घेतलेली आहे. आणि पाहुणे मंडळी घरात आहेत, त्यासाठी तुम्हाला पूर्ण काय दाखवता येत नाही आहे कापताना वगैरे, पण मी आता बनवताना तुम्हाला दाखवते. आणि छान प्रकारे इथं आता कोबी पण मी शिजायला टाकलेली आहे, गड्डा कोबी ही. तर बघा, आता थोडा अजून दोन मिनटं मी इथं झाकून देते. तेवढ्यात मी आता ह्या बट्ट्या करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे पहिले एक बट्टी मी करून झालेली माझी. आणि बघा, असं गोल करून घ्यायचं आहे पहिले.
मस्तपैकी अशी गोल आकाराची लाटी करून घ्यायची आणि अशा प्रकारे लाटून घ्यायचे. तुम्हाला लाटून पण दाखवते मी. वेगवेगळ्या प्रकारच्या बट्ट्या असतात ह्या पण, आणि माझी पद्धतसुद्धा तुम्ही बघून घ्या आता मी कशी बनवते ते. आणि बट्ट्या तर सगळ्या कवितानेच बनवलेल्या आहेत. आता लाटते पण तीच आहे. आम्ही सगळं काम आमचं सेम सेम असतं. जे मला येतं त्या ते माझ्या मुलीला येतं, जे माझ्या मुलीला येतं ते मला येतं. काम आमचं सेम सेम काम आहे आमचं. तर बघा आता इथं तेल लावून घ्यायचे, असं पूड करून घ्यायचं आहे आणि असं वाढून घ्यायचे. म्हणजे याचे आहे ना तळाच्या टायमाला पूड पूड मोकळे होतात मस्तपैकी. आता सोनबाई पण बसली लाटायला. हे बघा असं आता पण आता पण आहे ना दुसऱ्या प्रकारची मी तुम्हाला लाटून दाखवणार आहे. हे बघा ही अशी लाटून घेतली. तेल लावून घ्यायचे आहे सगळीकडे. ही तर अशी या प्रकारची करते मी बघा. आणि असं करून असं गोल करून घ्यायची आपली चपातींची पोळी कसं करतो ना, तो लोट कसा बनवतो ना आपण, तसं करून घ्यायचे हे बघा अशा प्रकारे. आता अशा प्रकारे हे बट्ट्या सर्व काही मी अशाच बनवून घेणार आहे. तर बघूया तोपर्यंत आपली भाजी कशी झाली ते. आता मी सर्व काही साईडला करून खाली तेल आहे ना त्याच्यामध्ये धना पावडर टाकून देणार आहे आणि थोडीशी चटणी टाकून देणार आहे. हिरव्या मिरच मिरच्या वगैरे कुटून टाकलेल्या आहे मी इथं. थोडीशी हळदसुद्धा टाकून घ्यायची आणि बघा खूप छान मस्त असं परतून घ्यायचे. आता कोथिंबीर टाकून घ्यायची थोडी आणि खूप छान लागते बरं का अशी कोबी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त लागते. आता मी तर डाळसुद्धा बनवून घेणार आहे. बघा तेल टाकलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या ते त्यांची पेस्ट करून घेतलेली ती टाकलेली डाळमध्ये. कढीपत्ता टाकलेला आहे, राई जिरं टाकलं. त्यानंतर आपल्याला शिजलेली डाळ इथं टाकून घ्यायची. हे बघा, आणि कुकरमध्ये पण पाणी टाकून सर्व काही इथं टाकून दिलेलं आहे. मी थोडीशी हळद टाकली, थोडं मीठ टाकलेलं आहे. आणि बघा डाळ आपली इथं छान मस्त झालेली आहे. आता परत थोडी हळद टाकली मी. आणि हे बघा आता छान दिसतंय वरण आहे ना, खूपच छान मस्त दिसतंय आता वरण. आता वरण खूप गतकायला लागलं आहे, उकडायला लागलेलं आहे. साईडला ठेवते. आणि आता मी इथं इडलीचं भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला या बट्ट्या बा वाफून घ्यायचे आहे. हे बघा असा या भागातून असं पोड निघतात मस्त. आता मी हे वाफायला टाकते. अशा प्रकारे सर्व काय बट्ट्या मी दोघं भांड्यांमध्ये ठेवलेल्या आहे आणि अशा पटकन शिजतात बट्ट्या. तर चला बघा इथं वरणसुद्धा झालेलं आहे माझं, इथं कोबीची भाजीसुद्धा झालेली आहे. आत्ता इथं भात टाकलेला आहे. भातामध्ये थोडं तूप जर टाकलं ना खूप छान लागतो भात, मस्त असा लोण्यासारखा मऊ लागतो आणि स्वाद पण वाढून जातो. मीठ पण टाकून घेतलेले आणि झाकण लावून दिलेले. आता डाळ झाली, भात झाली, इथं बट्ट्या शिजत आहे. तर बघा हे सर्व काही आपलं इथं झालेलं आहे जेवण बनवून. बघा साड्या घेतल्या होत्या या. आणि इथं आता आम्ही बट्ट्या टाकलेल्या आहे तळायला. बट्ट्या इथं छान मस्त आपल्या अशा बघा खूपच छान मस्त बट्ट्या आपल्या इथं झालेल्या आहे. अशा कुरकुरीत येतात मस्तपैकी आणि मस्त डाळमध्ये असं चुरून घ्यायच्या, वरून तूप टाकून घ्यायच्या आणि खूपच छान खूप टेस्टी लागतात. आता मी काढून घेणार आहे. बघा कुरकुरीत झालेला आहे मस्तपैकी कडक. आता सर्वजण आम्ही जेवणाला बसणार आहे. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.